मित्रांनो, जमिनीचे संरक्षित कुळ मिळवण्यासाठी काय करावे, त्याची प्रक्रिया कशी आहे, नियम काय आहे आणि कायदा काय सांगतो याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर सगळीच तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. जे आपले संरक्षित कुळ आहे ते कशा प्रकारे काम करतं आणि संरक्षित कुळाचे काय फायदे आहेत आणि कशा प्रकारे ते लावलं जातं ह्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार. मित्रांनो, ग्रामीण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शेत जमिनीवर आजही कुळ किंवा शेतमजूर जे वर्ग शेती करत आहेत, मात्र अनेकदा या कुळांना त्यांच्या हक्काच्या जमिनीवर मालकी मिळत नाही. अशा वेळी त्यांना संरक्षित कुळ म्हणून कायदेशीर मान्यता मिळवणे महत्त्वाचे ठरते. महाराष्ट्रातील कुळ वहिवाट अधिनियम 1948, Bombay Tenancy and Agriculture Land Act 1948 यामधील काही सुधारणा कायद्याबद्दल कुळाने मालकी हक्क मिळवण्यासाठी विशिष्ट प्रक्रिया आखून दिली आहे. चला या प्रक्रियेबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर या माहितीमध्ये आपण पहिले संरक्षित कुळ म्हणजे संरक्षित कुळ काय आहे आणि कुळ म्हणून नोंदणी का गरजेची असतं, म्हणजे संरक्षित कुळ म्हणून नोंदणी का गरजेची असतं, त्याचा फायदा काय होतो आपल्याला आणि मालकी हक्क कसा मिळतो याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर संरक्षित कुळ म्हणजे काय ह्याची पहिले आपण थोडक्यात माहिती घेऊया की संरक्षित कुळ म्हणजे असे व्यक्ती जे वर्षानुवर्षे इतर जमिनीधारकांच्या जमिनीवर शेती करत आहेत आणि त्यांना कुळ म्हणून नोंदणी करून घेतली आहे, म्हणजे सातबाऱ्यावर त्यांचं कुळ म्हणून नोंदणी सुद्धा आहे आणि ते शेती करत आहेत. तर 1 एप्रिल 1957 पूर्वीपासून जी व्यक्ती कोणत्याही जमिनीवर शेती करत होती आणि त्याची नोंद कुळ म्हणून सातबाऱ्यावर आहे त्यांना संरक्षित कुळाचा दर्जा दिला जातो. यामुळे त्यांना त्या जमिनीचा मालकी हक्क मिळवण्यासाठी अधिकार प्राप्त होतो. म्हणजेच मालकी हक्क तुम्ही एकदा संरक्षित कुळ म्हणून तिथे हक्क लागला की तुम्हाला त्याची मालकी मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला अधिकार प्राप्त होऊन जातो. आता कुळ म्हणून नोंदणी का गरजेची, संरक्षित कुळ म्हणून नोंदणी का गरजेची असते? जर कुळाची नोंद सरकारी अभिलेखात सातबारा उतारावर नसेल तर त्या व्यक्तीला कुळ म्हणून म्हणजे हक्क सांगता येत नाही. त्यामुळे त्या कुळांनी अजूनही नोंदणी केलेली नाही, त्यांनी तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करून गरजेचे आहे. ही नोंदणी केल्यानंतर ते पुढे मालकी हक्कासाठी अर्ज करू शकतात. संबंधित म्हणजे जे कुळ आहेत ते मालकी हक्कासाठी तिथे ते अर्ज करू शकणार आहेत. आता अर्ज कशा प्रकारे तुम्हाला करावा लागेल ते पण मी तुम्हाला समजवतो. तुम्हाला सगळ्यात आधी फॉर्म क भरावा लागतो. म्हणजे फॉर्म क म्हणजे कशा प्रकारे की तुम्हाला संरक्षित कुळ म्हणून नाव नोंदवण्यास असल्यास महसूल विभागाच्या कार्यालयात फॉर्म क सादर करावा लागतो. हा अर्ज तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात दिला जातो. म्हणजे हा अर्ज तुम्हाला कुठे मिळणार आहे, तहसील कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात, तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म क हा तिथे तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि भरायचा आहे. तर दुसरं आहे म्हणजे पुरावे तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. आता पुरावे काय लागणार आहेत की कुळ म्हणून ओळख मिळवण्यासाठी खालील पुरावे तिथे तुम्हाला जोडावे लागणार आहेत. जसं की सातबाऱ्या उतार्यावर नाव असल्याचा उतारा, म्हणजे सातबाऱ्या उतार्यावर शेती करत असल्याचा तुमचा एक पुरावा तो म्हणून धरला जाईल. आणि जमीन धारकाच्या मंजुरीची प्रत म्हणजे जर असेल तर, नाही नसेल तरी तिथे काय आपल्याला त्याचं हे नाही आहे. आणि जमीन खरेदी विक्री संबंधित कोणताही व्यवहार झाला नसल्याची खात्री आणि उत्पन्नाचा दाखला आणि पीक पाहणी, म्हणजे जो तुमच्या सातबाऱ्यावर तुम्ही कूळ म्हणून आहेत, म्हणजे साधं कूळ असू शकतं, तर त्या जमिनी विक्रीचा कोणताही व्यवहार झालेला नाही याचा खात्रीपत्र तुम्हाला द्यावा लागेल. तुमचा उत्पन्नाचा दाखला तिथे तुम्हाला जोडावा लागणार आहे. आणि पीक नोंदणी म्हणजे पीक नोंदणी ही कंपल्सरी आहे, कारण की जर तुम्ही तिथे कूळ म्हणून आहे तर तुमच्या नावाची तिथे पीक नोंदणी असणे गरजेचं राहणार आहे. आता तिसरी स्टेप त्याच्यात काय राहणार आहे की तपासणी व सुनावणी. आता तपासणी आणि सुनावणी कशा प्रकारे होईल, तुम्ही फॉर्म क भरले, तुम्ही पुरावे त्याच्या जोडीला जोडले, त्याच्यानंतर तपासणी व सुनावणी कशा प्रकारे होणार की तहसील कार्यालयात अर्जाची तपासणी करून प्रत्यक्ष शेतात पाहणी होणार. म्हणजे तुमचं जे जिथे तुम्ही कूळ म्हणून लागवड करता, म्हणजे ज्या सातबाऱ्यावर तुम्ही कूळ आहेत तिथे येऊन प्रत्यक्ष पाहणी केली जाते, त्या शेतीची पाहणी केली जाते. संबंधित जमिनीवर शेती करणाऱ्याचे प्रत्यक्ष सत्यापन म्हणजे केलं जातं. तसेच जमीनधारक आणि कूळ यांच्यातील संबंध कायद्यानुसार स्पष्ट करण्यात येतो. म्हणजेच कूळ असेल तर कशा प्रकारे कूळ आहे आणि किती वर्षापासून आहे ते सगळंच तिथे मग स्पष्ट केलं जातं. त्याच्यानंतर फैसला आणि आदेश म्हणजे त्याच्यानंतर निर्णय आणि आदेश दिला जातो. तपासणी व पुरावे योग्य आढळल्यास तहसीलदार सुरक्षित कुळाचा दर्जा देण्यास आदेश देतो, म्हणजे संरक्षित कुळ देण्याचा तिथे आदेश देऊन टाकतात. त्यानंतर संबंधित नोंद सातबाऱ्या उतार्यावर घेतली जाते, म्हणजे त्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी ही नोंद सातबाऱ्यावर तिथे घेतली जाते. आता मालकी हक्क कसा मिळतो ते पण आपण बघून घेऊया की कुळ म्हणून म्हणजे एखादा कायदा संरक्षित कुळ म्हणून नोंदवला गेला की त्याची मालकी हक्क घेण्यासाठी प्रचलित बाजारभावानुसार म्हणजे जो रेडी रेकनरचा शासकीय बाजारभाव असेल त्यातली ठराविक रक्कम शासनाकडे तुम्हाला भरावी लागणार आहे. म्हणजे याच्या अगोदर पण मी तुम्हाला समजवलेलं आहे की जर कुळ असतील तर कुळाने म्हणजे मालकी हक्क मिळवण्यासाठी तुम्हाला 32 ओ नुसार 32 म चं प्रमाणपत्र तयार करायचं असतं. त्याच प्रकारे आहे, म्हणजे तुम्हाला बाजारभावानुसार ठराविक रक्कम तिथे तुम्हाला शासनाला भरावी लागणार आहे. त्यानंतर जमिनीची मालकी हक्क त्याच्या नावे सातबाऱ्यावर दाखल केला जातो. आता महत्त्वाचा नियम याच्यात काय आहे की कुळाचे नाव 1957 पूर्वीपासून सातबाऱ्यावर असल्यास त्याचा थेट संरक्षण मिळते. म्हणजे 1957 पासून पूर्वीपासून तुमचं कुळ म्हणून तिथे नाव असलं पाहिजे तरच तुम्ही संरक्षित कुळमध्ये मोडले, म्हणजे तुमचं सातबाऱ्यावर त्याची संरक्षित कुळाची नोंद होऊ शकते जर तुम्ही 1957 पूर्वीचे कुळ असतील तर. आता कुळाने जमीन कायमस्वरूपी विकत घेतली असल्यास त्याची विक्री जे पुनर्विक्री करण्यासाठी तहसीलदाराची परवानगी घ्यावी लागते. कुळ ही जागा बिगर कृषी कामासाठी वापरू शकत नाही, म्हणजेच NA करू शकत नाही. फक्त तुम्ही कुळ जे संरक्षित कुळ आहेत म्हणजेच ती तुम्ही कसण्यासाठी संरक्षित कुळ लावलेलं आहे तर ती तुम्ही जमीन कसू शकता. त्याच्यासाठी तुम्ही बिगर कृषी कामासाठी म्हणजेच NA करून ती प्लॉटिंग करून विकू शकत नाही जोपर्यंत परवानगी तुम्हाला मिळत नाही. म्हणजे त्यासाठी जर तुम्हाला प्रक्रिया करायची असेल, बिगर शेती करून प्लॉटिंग करून विकायची असेल तर तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला परवानगी मिळत नाही तुमचं नाव आल्यानंतर तिथपर्यंत तुम्ही ती विकू शकत नाही. आता दरम्यान संरक्षित कुळ म्हणून नोंद करणे ही शेतमजुरीसाठी मालकी हक्क मिळवण्याची पहिली पायरी आहे. म्हणजे जर संरक्षित कुळ तुम्ही नोंदवलं, सातबाऱ्यावर तुमची नोंद झाली तर तुम्ही मालकी हक्क मिळवण्यासाठी पहिली पायरी पूर्ण केली असं तुम्ही समजू शकता. शासनाने दिलेली ही संधी गरीब भूमिहीन शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे शेतमजूर व आर्थिकदृष्ट्या सक्षम होतो आणि जमिनीवर हक्कही सुरक्षित होतात. अशा प्रकारची ही माहिती होती. म्हणजे जर तुम्ही साधं कुळ असतील तर संरक्षित कुळ कसं लावायचं ह्या टॉपिकवर आपला हा आजचा व्हिडिओ होता. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा आणि जर चॅनलला कोणी नवीन व्हिजिट केलं असेल तर पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळ मिळत राहील. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.